नमस्कार, मी शुभांगी, Kitchen Club Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत. तुम्हाला व तुमच्या सर्व परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण करणार आहोत दिवाळी फराळातील आणखीन एक पदार्थ, तो म्हणजे खूप साऱ्या लेयर्स असलेल्या खुसखुशीत चिरोटे. खूप सोपी व साधी रेसिपी आहे आणि खायला तितकीच भारी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी एका ताटामध्ये आपण 1 कप इतका बारीक रवा घेऊया. याला चिरोटे रवा पण म्हणतात. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जो घरात उपलब्ध रवा आहे तो मिक्सरमधून थोडासा बारीक फिरवून घेऊ शकतात. यात आपण अगदी थोडेसे मीठ घालूया. कोणत्याही गोडा पदार्थामध्ये थोडेसे मीठ घालायचे म्हणजे त्याची चव आणखीनच वाढते. याला चांगले एकत्रित करूया. फोडणी पात्रात अर्धा चमचा साजूक तूप घेतलेले आहे आणि हे आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. कडकडीत गरम केलेले तूप आपण ह्या रव्यात घालूया आणि याला चमच्याच्या मदतीने मस्त असे मिक्स करूया. आधी चमच्यानेच मिक्स करायचे कारण ते गरम असते, ते आपल्या हाताला पोळू शकते, म्हणून याला आधी चमच्याने आणि नंतर मस्त हाताने असे एकत्रित चोळून चोळून लावायचे आहे. रव्याच्या प्रत्येक कणाकणाला तूप लागले पाहिजे. संपूर्ण रव्याला तूप लागलेले आहे. यात थोडे थोडे पाणी घालून याचा थोडासा सैलसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडासा सैलसर मळायचा, रवा पाणी शोषून घेतो आणि आपले पीठ थोडेसे घट्टसर होते. पहा, एका कपातील अर्ध्यापेक्षा कमीच पाण्यात आपला हा रवा मस्त असा भिजलेला आहे. यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे याला मुरू देऊयात. तोपर्यंत एका दुसऱ्या वाटीत याच्यासाठी लागणारा साठा बनवूया. वाटीत 2 चमचे तूप घेऊया आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर कोणत्याही किराणा दुकानात आरामात मिळून जाईल. याला चांगले 2 ते 3 मिनिटे मिक्स करायचे आहे. आपला साठा पण रेडी झालेला आहे. 15 मिनिटानंतर पहा, आपला रवा मस्त असा भिजला गेलेला आहे. आता याला थोडंसं 2 मिनिटे मळून घेऊया व याचे असे 4 सम आकाराचे भाग करूया. मी इथे पांढऱ्या रंगाचे चिरोटे बनवणार आहे. तुम्हाला जर रंगीबेरंगी चिरोटे बनवायचे असतील तर तुम्ही यात थोडासा खाण्याचा रंग पण घालू शकता आणि रंगीबेरंगी चिरोटे बनवू शकता. यातील एक पिठाचा गोळा घेऊन याला थोडेसे हाताने मळून घेऊया आणि याची एक पातळ अशी पोळी लाटून घेऊयात. पातळ लाटायची म्हणजे चिरोटे खूपच खुसखुशीत तयार होतात. इथे आपण ही पोळी लाटण्यासाठी पीठ किंवा तेलाचा जरासुद्धा वापर केलेला नाही. अशीच ही पोळी अगदी मस्त अशी लाटली जाते, कुठेच चिटकली जात नाही.
याची पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे, ही एका ताटात काढूया आणि दुसऱ्या गोळ्याची पण अशीच पातळ पोळी लाटून घेऊया. दोन्ही पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता यातील ह्या एका पोळीला आपण साटा लावून घेऊया. एकसारखा संपूर्ण पोळीला साटा आपल्याला लावून घ्यायचा आहे. अगदी कडेपर्यंत साटा लावून घ्यायचा आहे. या पोळीला साटा लावल्यानंतर दुसरी पोळी घेऊन यावर अगदी अलगद हाताने एकावर एक टाकायची व याला पण मस्त असा साटा लावून घ्यायचा आहे. संपूर्ण साटा याला पसरवून लावायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी चॅनलवर अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत जाईल. दुसऱ्या पोळीला साटा लावून झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचा असा अगदी हलक्या हाताने रोल बनवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडेसुद्धा जागा ठेवायची नाही, हवा राहू द्यायची नाही. पूर्ण रोल करून झाल्यावर याला थोडंसं असं टॅप टॅप करायचं, म्हणजे तो जिथे रोल थोडासा जाड झाला असेल तो पण सारखा होईल. आता याला आपण कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या लाट्या करून घेऊ शकतात. मी इथे अर्धा अर्धा इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. दिवाळी फराळाच्या आणखीन रेसिपी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन पहा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक देते. रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा. लाईक कमेंट करणं पूर्णतः फ्री आहे. ह्या लाट्या एका बाउलमध्ये काढूया व राहिलेल्या गोळ्याच्या पण लाट्या तयार करून घेऊयात. तयार केलेल्या लाट्या झाकून ठेवायच्या, म्हणजे त्या कडक होत नाहीत, मऊसूत अशा राहतात. सर्व पिठाच्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. यातील एक लाटी घेऊन हलक्या हाताने चिरोटे लाटून घेऊया. इथे आपल्याला पीठ किंवा तेल लावायची काहीच गरज नाहीये. चिरोटे खूपच पातळ लाटायचे नाहीत. तुम्ही पाहू शकता किती सहज लाटलेले जात आहेत. तुम्हाला याची जाडी दाखवते, एवढी अशी आपल्याला ठेवायची आहे. खूपच पातळ लाटायचे नाही किंवा खूपच एकदम जाड असे पण लाटायचे नाही. मध्यम आकाराचे चिरोटे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. याला पहा, मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सर्व पिठाचे चिरोटे लाटून घेऊया. तयार केलेले चिरोटे एका ताटात ठेवून त्यावर रुमालाने झाकायचा, म्हणजे ते कडक होत नाहीत. सर्व चिरोटे लाटून घेतलेले आहेत. हे आता आपण तळून घेऊयात. तेल मी कढईत गरम करण्यास ठेवले होते. मीडियम गरम आपले तेल झालेले आहे. तेलात एक एक करून चिरोटे सोडूयात. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. थोडेसे चिरोटे तळून वरती आले की चमच्याने यावर असे तेल टाकायचे, म्हणजे याच्या लेयर्स उठून येतात.
मिनिटभरानंतर झाऱ्याच्या मदतीने चिरोटे पलटून घ्यायचे आहेत, म्हणजे चिरोटे दोन्ही साईडने मस्त असे तळले जातात. चिरोट्यांना हलकासा सोनेरी रंग आल्यानंतर हे आपण झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊया. यातील सर्व तेल आपल्याला निथळून काढायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा लेयर्स आपल्या चिरोट्याला पडलेल्या आहेत. सर्व चिरोटे अशाच पद्धतीने तळून घेऊया. मस्त खुसखुशीत होतात हे चिरोटे. चिरोटे तळल्यानंतर यावर पिठी साखर भुरभुरायची आहे. तुम्हाला जसे चिरोटे गोड पाहिजे आहेत तितकी साखर तुम्ही स्प्रिंकल करू शकतात. थोडेसे चिरोटे गरम असतानाच साखर घालायची, म्हणजे साखर चिरोट्यांना मस्त अशी चिटकते. आपले चिरोटे तयार झालेले आहेत. तुम्हाला जवळून दाखवते, बघा किती मस्त अशा लेयर्स आपल्या ह्या चिरोटेला आलेल्या आहेत. तुम्हाला एक चिरोटा तोडून पण दाखवते. आवाजावरून तर कळलेच असेल आपले हे चिरोटे किती मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. आणि आपल्या चिरोट्याला तुम्ही तर पाहू शकताच किती मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत नातेवाईकांसोबत शेअर करा आणि नक्की या दिवाळीला बनवून पहा. तुमचे चिरोटे कसे तयार झाले हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.